बाळा, आज आपल्याला खेळण्यांसोबत संख्यांची मोजणी करायची आहे. पहिल्या खेळणीला एक म्हण. बघ हा, ही एक लाल गाडी आहे. एक आई. आता दुसऱ्या खेळणीला दोन म्हण. हे दोन पिवळ्या रंगाच्या गाड्या आहेत. दोन आई. आणि हे तीन हिरवे बॉल आहेत. त्यांना तीन म्हण. तीन आई. चला आता तू मोज. प्रत्येक खेळणीला एक संख्या दे. 1, 2, 3. फारच छान. हे असं खेळून मोजायला मजा येते ना? हो आई.